नाही तर आपला उगाच गोवा बाजी करतोय किती किती अर्धा अर्धा तास झाली आणि म्हणून मला ठिकाणी लांब रे बोवा अगदी सुंदर आज तुम्हाला लई चिमटे काढणार होतो पण कुठं बोलायला जागा ठेवली वहिनीला सांगा तुम्हाला परत एकदा म्हणजे बोवा ना परत एकदा लांबर आय आणि असा कुठं नियम आहे असा कुठं नियम आहे फक्त संकटच केल्यावर पोरान पोरीला बरोबर ना जी व्यक्ती आवडते तिला आयला तुम्ही आईला ती म्हणजे मनापासून मी तुमच्यावर प्रेम करतो आज जर वाकड शिल्ला तर तुमचा गेम पण केला पण गोवा आज आज म्हणजे परवाची त्यांनी मला बोललं टोकाची भोकाची पण आज आहे ना चांगला आहे चांगला आहे हो जोर लागला आता नांगराचा आणि तो असाच राहू दे बोवा कासर मात्र आपल्या गुणाच्या पण हातात असतील पण नागराला सदा जोर चांगला लागला पाहिजे बरोबर आहे ना काही काही सारखी राहिली पाहिजे नाहीतर एक वर आणि एक खाली असा नाही गोवा नाच केलंय बुवा म्हणून बोवा सुंदर कार्यक्रम केला थोडस इकडे तिकडे झाला जे काय बोललं तेवढंच बुवा मला फक्त उत्तर देणार पण आज बोवा खरं सांगतो मी मी मगाशी म्हटलं तुम्हाला लय चिंट काढणार होतो आज पण बोवानी बारी हसत खिलत केले नाही आपण पण तशी आज हसत खिलतच बारी करायची काय रे बोवा यूट्यूब वाले अरे थोडा थोडा भेट तरी घ्या आणि पहिली माझ्या आधी पण यूट्यूब असू म्हणून आज आज राजेश वहां घराघरात पोहोचलाय फक्त तुमच्याकडे म्हणून तुम्हाला पण आय लव यू बरोबर हो सगळ्यांना आणि म्हणून मित्रांनो बक्षीस आले आहे हां तू कशाला करतोस हा गाना धरून आमची पाट ही माझी गवळण मी सोबत गेल्या बारीला पंधरा तारखेला गायली होती आणि त्या गाण्याची त्या गवळणीची गाणं फरबाईश आलेली आहे अमोल दादा बाई दादा वेवळकर दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा बहादार पारितोषिक आले माजरा करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी संघटक एकशे सहा मुलुंड इष्ट मनसे दिगंबर शिक्षक मुरबाड नितेश होऊले कुचांबे दादांच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय शाहीर मानाचा मुजरा करतो आणि आता बघा हा शाहीर म्हणजे सुंदर अगदी सुंदरच त्यांनी एकही कुठला आगामी शब्द न बोलता अगदी हसत खेळत माझ्यासोबत कार्यक्रम केलेला आहे आता तेचं जर वाकड शिरलं नाही आता मी त्यांना एक शब्द बोलतो आहे ना आज आज नियम पण सरल आहे आणि मेड पण सरल आहे मग आपण वाकड शिरा कशाला बरोबर आहे ना म्हणून बाबा आज जसा तुम्ही हसत खेळत कार्यक्रम माझ्यासोबत केला मी पण अगदी तुमच्या मानगुटीवर कुणाच्याच बसणार नाही बरं भावानो हे जे मी त्यांना परवा काय म्हणतात कारकुर तुम्हाला पण सॉरी आय माय सॉरी तुम्हाला पण मी त्यांना परवा म्हणतात त्यांना पण वाईट बाबा माझा शब्द मी मागे घेतो फक्त मी का म्हटलं मित्रांनो त्याच्या मागचा उद्देश जाणून घ्या अरे तुमचा बुवा झालं एम पी एस सी हे उद्या नोकरीला लागलं यांचा नाच पडेल पण म्हणजे यांचा उद्या नाच बंद पडला तर त्यांचा वारसा पुढं चालवायचा कोण आज चार वर्ष चोपड्या सांभाळता बाय माझा उद्देश होता आता बोल राजेशाचे पण शिष्य बाहेर करायला लागले उद्या भविष्यात तुमच्या सुद्धा बाजी करायला भेटली किती आनंदाची गोष्ट आहे एवढाच बोवा म्हणून तुम्हाला पण वाईट वाटून घेऊ नका आणि म्हणून हां गवळीची फरमांचा काटत येत हाची गव साजली माझ्या बाया साजनी माझ्या बाया

बोलता ना परवा हा त्यांनी माफी मागितली सॉरी माझी का झके बोलून विचार करण्यापेक्षा बोलून विचार करण्यापेक्षा आपण पहिला बोलतानाच विचार करायचो बोवा ही काय आता आपला संसार टिकल आहे ना टिकली नाही तर हुकली पण संसार आपला आता टिकायला पाहिजे बोवा म्हणून मित्रांनो जास्त तुमचा वेळ घेणार नाही पहिला विषय बोवा मनाला लावून घ्यायचा नाही केलं आज तुम्ही माझ्या मान कुटुंब मी तुमच्या मान मला असतो प्रिय बनवून पहिला लावा हा लाव वरती बघा विषय तुम्ही वाचक आहात जाणकार आहात म्हणून आज तुम्हाला काय असं दुखवणार नाही पण विषय कसा आणलाय बघा पुन्हा का ऐका <laughs> <तुमाला। laughs> हा हा वा साड्या बघा लावतोय चाड्या हा हा वा साड्या लावतो चाड्या बघा हर मसाडीचा मुवा म्हणताय मला काय सल्ला गरज नाही मी पण आपला गावठीचा आहे बुवा मी पण गावाला राहतो तुम्ही पण गावठी मी पण गावठी म्हणून म्हणतोय अरे हा हा वसाड्या है ना लावतो इचाड्या

भलता <स्थाँगा> आ, मी ग लावला तुम्ही गंगात गोळेकर माहिती कौरव आणि पांडव पाच कौरव पाच पांडव शंभर कौरव युद्ध कुणामुळे झालं फक्त एकटा शकुनी मामा म्हणून पांडव सावत्र कौरव सक्त शकुनी चकुरी मामा कल लागेल हा लावला विधान भांडवल लावून कोणी बसला बाजूला मग आपल्याकडे पद्धत आहे आपण काय म्हणतो ह्या माणसापासून सावध राहा पाहिजे हा माणूस कसा आहे काळे कांडे करतो नाही बरोबर ना पटला अरे पटला काय आपण काय म्हणतो ह्याच्यापासून दोन हात लांब राहा हा लय कांडे कांडे करतो म्हणून म्हटलं म्हणून म्हटलं एक नंबरला बदला लानीचा <laughs> हा बुवा म्हणजे तू शकुनी मामा हा बुवा आहे म्हणजे मी असं सगळ्याच तुम्ही मला दोष देत पण काही काही तुम्ही मला असाय बोलायला काय भेटला नाही त्याला कारण माहिती माहितीये परत काही शक्तीवालीची बारी होत नाही मग वडाचे साला भांडे लावून जातात काय बोलू दादा तसा नाही बुवा तुमच्याशी आज हसत खेळ प्रेमान नवरा बायको संसार आज त्यांनी मला अवदसा बोलला सॉरी बोलले ते मग जर मला माझा नवरा सॉरी बोलला आहे बरोबर ना आज ते माझं कोण आहे पतीदेव देव आहेत आहे ना रमेश देवचा भाऊ कोण पतीदेव आज ते मला सॉरी बोललेत मग बा बायको पण रुसवा कशाला आणि ते मग अशी गवलनीत म्हणलं काना गेला या पुसून पण बुवा खरं सांगतो मी बसलो पण मला तुमच्या गवडीची चाल व काही कळलीच नाही कोळ फक्त शब्द पडला तुमचं मला काय की काना गेलाय पुसून आता काय उपयोग कुसून बो आता हुसून नाही पुसून आता तुम्ही का हसून म्हणून म्हणते बोवा गवडीचा बो मला खरं ती मान्य करतो मला तुमची चाल समजलीच नाही बरं बुवा थोडं हवलं मग त्या वाजवणाऱ्याला पण मला समजला गेला पाहिजे घेतायत गोवा आणखी जाता सांगून गेले आहेत आज मी स्केल मध्ये काय मेहरबानी केली माझ्या म्हणतात आधी नुसती तुमची पोपट पंच ऐका येतो कोण गाणं एवढ्या दिवस एवढ्या वर्ष म्हणतात मी गायलाच पाहिजे माझा भाऊ अक्षय डफिला गर्दीमध्ये उपस्थित आहे मला हा या ठिकाणी मुद्दा मित्रांनो तुम्हाला जास्त बोल होत नाही ना कंटाळ आलो नाही ना हा म्हणून म्हणून फडक्यात फडक्यात फडक्या इंजेक्शनचा तो गोल आहे का म्हणून म्हणतो शाहिरांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते म्हणाले की मी आज पण प्रयत्न केलाय पण बोवा आज पण उत्तर राहिला विषय बोवनचा आकडी आणि कोयती जाता ती आकडी कोयती कुठं राहिले ती मला पण वाल काय कळत नाही दोन वेळा बोवांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला आज परत बोवा छोटासा प्रयत्न करतो आकडीचा आणि कोयतीचा वरदान कोणी दिलं तर बोला निसर्ग देवता आणि वरुण देवता बघा निसर्ग देवता आणि वरुण देवता या दोन देवतांच त्या बळीराजाला वरदान होत हे बोवा तुम्हाला तिसऱ्यांदा उत्तर दिलंय जर तुम्ही तुम्ही जादूगरच आहोत जर बरोबर असेल तर निश्चित बघ माझं उत्तर बरोबर नाही आणि म्हणून बघा पुढचा विषय आता काय मित्रांनो कोकणा आठवण वाय प्लस कोकणातील आठवण वाय प्लस यांची आयके जरा मधील युट्युबर चॅनलचे वन के सबस्क्राईब कोकणातील आठवण हा जो युट्यूब चॅनल आहे हा असा असा काय तो निघून द्या ना माणसात थोडासा सोडा मला पण समजत कोकणातील आठवण हा जो मित्रांनो युट्यूबचा चॅनल आहे त्यांचे वन वन के सबस्क्राईब पूर्ण झाले आहे आणि त्यामुळे त्यांनी खास राजेश भावासाठी दोनशे एकवन्न रुपयाचा पारितोषिक हा आणि म्हणून आता पुढचा विषय पुढचा विषय आता काय त्याला कोणी पण गल पण चांगला काय लागेल साजन पुकारे आजा तुझी त्यांनी माझ्या गवनीला भाग दिले ना स्वयंबोआ तुम्ही माझ्या गगन घनाला भाग दिला गवदरीला भाग दिला भाग चुकला चाल चुकडी मी चाल वेगळी गायली होती तुम्ही लावला उचू ना पानाला अरे म्हणून ऐका हां या बघूवरती मरत हां बघा मित्रांनो थोडे काय गंमत पाणी गडुळाच पाणी कशाला ढवळि छप बघा अलं सांग कशाला आलास गाड्या ए गाड्या आलो मी तुझे मलाय आरो मी मलाय मग मी तुमचा लिंक कुठं बदललाय तुम्ही नेलंच कशाला आला गाड्या तू कुठला उपट्ट्या सांग कशाला आला गाड्या तू कुठला उपट सोंड्या मग राना द्या तूर बघा अरे राणा घेतो प्रभू रामचंद्र आगरी शोधून थकून जातात सीतामाई काही सापडाय तयार नाही मग सीतामाईचा शोध घेता घेता त्यांचा परम भक्त आया प्रभू रामचंद्र भेटतो आता सीतामाई असे अशोक पण मारुती राय म्हणतो देवा मी जाईन सीताबाईला येऊन येईल प्रभू रामचंद्र म्हणतात तू जशीच खरा पण ती तुला ओळखल कशी बरोबर आहे ना ती तुला ओळखल कशी प्रभू रामचंद्र अंटी देतात मारुतीरायाकडे ही अंकी जर तिला दिसली तर निश्चितपणे ती तुला ओळखते की हा माझ्या पतीचा हा रामाचा कोणतरी दास आहे बरोबर आहे ना पण सीताबाई प्रभू रामचंद्राला सीताबाई मारुतीरायला सीताबाई दिसते सीताबाई काय म्हणते तिला माहिती नाही हा माझ्या प्रभूचा दास आहे तिला माहिती नाही मग तेव्हा ती त्याला म्हणते अरे सांग कशाला आला तू कुठला आता वंटी कुठल्या शास्त्राचा दाखवा ववंटी कुठल्या शास्त्राचा दाखवा वा गमतीचा विषय थोडस आशय का नावाय तुम्ही कसं म्हटलं तुझ्या

कडाच होतं ना बरोबर आहे ना पण तेव्हा म्हणते अरे कुठून आला तुर आधी मानवा तुसारे दैत्य का नाही सोडणार ते तुला नाही सोडणार हे तुला काही करशील भांड्या नाही सोडणार ते तुला काही करशील भांड्या आता नक्की तू माहिती मित्रांनी माझ्या चांगला संसार गाडा आता आपला तो तसंच राहू द्या आणि जास्त मित्रांनी वेळ घेत त्याला पण टाइमिंग दिला पाहिजे आहे ना मग मुवाना सांगतो बुवा काय माझी साला काढायची आता मी काय त्याला असा बोललोच नाही तुमचं कपडे फाडतो माझ्याकडे माझं कपडे आहे तुमचं कपडे फाडून मी काय करू पण बुवा म्हणून तुम्हाला सांगतो या दोन तासाच्या कार्यक्रमाचा तुम्ही कुस्तीचा आकाडा करू नका कारण राजेश गोवा जर तुम्ही माझे शास बेमान बोललो काय बोललोय का काहीच तुम्हाला बोललो नाही आता मी जे काय बोललोय ते गोवा शास्त्रातच बोललो तुम्हाला आता काय माझ्या उडवून बसायचं तुम्ही पण मला म्हणून विषय शेवटचा विषय गातोय बारी ठिकाणी मित्रांनो संपवतो हा मित्रांनो कोकणावर ते विषय गातोय शेवटचा विषय गातोय आणि बारी संपवतोय म्हणून म्हणायचं भूमीत बसलेला आहे आणि म्हणून सगळ्यांच्याकडे का पण देवदेवतांचा वास आहे त्याची साक्षात हा अगदी मित्रांनो रत्नागिरी पासून दापोली पासून माझ्या बारा दिवशी प्रतुर्गापर्यंत समोर साक्ष म्हणायचं Oh, what? Wow. आणि रुपयाचा पारितोषिक संदेश शंकर भावे गाव कोटी निखेड दादांच्या माध्यमातून देखील शंभर रुपयाचं आणि म्हणून बुवा रात्र थोडी सोंगफार आज ज्या पद्धतीनं तुमचा आणि माझा कार्यक्रम झाला आहे तुम्ही कुठं वावगा बोललो नाही मी जर का वावगा बोललो असतो तर दुसऱ्या बारी तुम्ही मला निश्चित सांगा आणि म्हणून तुमच्या पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो मित्रांनो सगळ्यात एक कौतुकाची गोष्ट जे नाचणारी बुवांच्यातली मुलं आहे त्यातला जो छोटा आहे आणि ते सर्वसंच आहे माझ्याच तालुक्यात आहे मुवा Marun buah

आराध दि